प्रिय शिवसैनिकांनो, आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मराठवाडा दौऱ्यावरती आहेत आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये जाऊन ते शेतकऱ्यांशी संवाद साधत आहेत. शेतकऱ्यांना त्यांच्या व्यथा जाणून शेतकऱ्यांकडून त्यांच्या व्यथा जाणून घेत आहेत आणि या सरकारला धडा शिकवण्यासाठी ते संपूर्ण महाराष्ट्रभर दौरा करणार आहेत. उद्धव ठाकरे हे अत्यंत संयमी, निष्ठावान आणि एकदम दयाळू, प्रेमाळू असं व्यक्तिमत्व आणि सुसंस्कृत असं ने व्यक्तिमत्व हे महाराष्ट्राला मिळालेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी संघर्ष केला. होय, संघर्ष थांबत नाही आणि ठाकरे कधी झुकत नाहीच. वादळातही ठाम उभा राहतो आपला असा हा नेता म्हणजे उद्धव साहेब. वादळात शांत राहणारा दीपस्तंभ म्हणजे उद्धव साहेब. धैर्य, संयम आणि विश्वास म्हणजे उद्धव ठाकरे यांची ओळख आहे. आपल्या राज्याचा गौरव आणि आपल्या नेतृत्वाचा विश्वास महाराष्ट्राच्या लोकांनी जे निवडलं, त्याला जे आघात झाले त्या संघर्षाच्या काळात त्यावर चर्चा केली, त्यात काहीतरी महत्त्वाचं शिजत आहे. आज आपल्यापैकी प्रत्येकाला माहीत आहे की महाराष्ट्रातल्या एका घराण्याने, या व्यक्तीने एवढ्या कठोर परिस्थितीमध्ये सुद्धा या परिस्थितीला तोंड दिलं आणि समोर सामोरे गेले. प्रत्येक संकटाला ते सामोरे गेले. एकच गोष्ट शिकवली त्यांनी आपल्या सर्व शिवसैनिकांना आणि ती म्हणजे संयम आणि शांत हेच खरे शस्त्र आहे, हे उद्धव साहेब यांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. उद्धव ठाकरे यांना आज याच काळामध्ये जो काही मोठा संघर्ष आणि विश्वासघात सहन करावा लागलेला आहे, तेव्हा अनेक लोकांनी त्यांना एकच गोष्ट सोडून द्यायला सांगितली होती, परंतु त्यांनी ती गोष्ट कधीच सोडली नाही. त्यांना संयम कायम राखला. त्यांच्या हृदयात एक विश्वास होता की माझा राजाचा आणि जनतेचा विश्वास जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत काहीही होऊ शकत नाही, मी कुठल्याही परिस्थितीत परत फिरणार नाही. त्यांच्या या शांत आणि संयमी स्वभावामुळे त्यांना मुख्यमंत्री पदावरून दूर ढकलण्याचं कारस्थानही करण्यात आलं, पण त्यांनी त्याचा सामना शांतपणे केला. एक भीषण राजकीय युद्ध सुरू असताना त्यांनी एक गोष्ट कायम ठेवली, त्यांचे धैर्य आणि विश्वास, आणि आजही लाखो कार्यकर्ते त्याच विश्वासावरती उभे आहेत. उद्धव साहेब काय सांगतात? ते सांगतात की जो शांत राहतो, जो आपल्या ध्येयावर कायम राहतो, त्याचं भविष्य एक ना एक दिवस उज्ज्वल होतंच. आणि हे खरं आहे. प्रत्येक संकटाच्या सामन्यात, प्रत्येक विश्वासघातकाच्या वेळी उद्धव साहेब यांनी आपला आत्मविश्वास आणि संयम कायम ठेवला. त्यांनी हत्यारे नाही तर शब्द आणि आदर्श वापरले. त्यांनी हिंसा न करता आपल्या माणसांची साथ दिली. याच संयमामुळे आज ते आपल्या शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या हृदयामध्ये कायम आणि कायम उभे आहेत.
शिवसैनिकांनो, लक्षात ठेवा, समजून घ्या, महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाने, शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याने की आज जरी काही अशांतता असली तरी प्रत्येकाकडे आज आपल्याकडे एक गोष्ट आहे, ती म्हणजे परतफेड. होय, ती परतफेड येणाऱ्या काळामध्ये आपल्याला परत करायची आहे आणि त्या मिंधे आणि गद्दार गटाला दाखवून द्यायचं आहे की परतफेड हे उद्धव ठाकरे यांचं स्वप्न आहे आणि ते आम्ही साकार करणारच. शिवसैनिकांनो, लक्षात ठेवा, आज जर आपण उद्धव ठाकरे यांच्या जागी असतो तर काय केलं असतं? एवढा संयम आपण दाखवला असता? उद्धव ठाकरे अत्यंत संयमी, शांत आणि मनमिळाऊ स्वभावाचे आहेत. होय, एवढा मोठा विश्वासघात झाला परंतु त्यांनी आपला संयम कुठेही ढळू दिला नाही. अगदी शांतपणे विचार केला. कधीही विसरू नका शिवसैनिकांनो की संयम हा सर्वोत्तम शस्त्र आहे. हे उद्धव ठाकरे यांनी आपल्याला दिलेला मंत्र आहे. तो मंत्र आपण कायम सोबत ठेवला पाहिजे, जपला पाहिजे. संयमाच्या बळावरच आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र पुन्हा जिंकायचा आहे. शिवसैनिकांना लक्षात असू द्या, संयम आणि शांतता हा सर्वात मोठा मंत्र उद्धव साहेबांनी आपल्याला दिलेला आहे आणि तोच पुढे घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. शिवसैनिकांनो, जोपर्यंत आपल्याला खरे विश्वास आहे तोपर्यंत आपल्याला कोणीही कोणतीही शक्ती हताश करू शकत नाही. आपल्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी लढाई ही फक्त एका व्यक्तीची नाही तर प्रत्येक आपल्या शिवसैनिकाची आहे. आपल्या राज्याच्या हक्कासाठी आणि सन्मानाच्या लढाईसाठी आपल्याला ही लढाई जिंकायची आहे. जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत आपल्याला हा संकल्प करायचा आहे की अशी तडजोड नाही, असा विश्वासघातकी राजकारणी या महाराष्ट्रामध्ये गाडून टाकायचा आहे आणि या महाराष्ट्रावरती पुन्हा आपला भगवा झेंडा अगदी जोमाने फडकवायचा आहे. हे उद्धव ठाकरे यांचं स्वप्न आपल्याला साकारायचं आहे. त्यामुळे जोमाने कामाला लागा. शिवसैनिकांनो, एक गोष्ट समजून घ्या, संयम आपल्याला एक ना एक दिवस न्याय नक्की देईल. आपण आपला राज्य आणि आपला नेता आणि आपली परंपरा ही एक ना एक दिवस नक्की जिंकेल. विजयी निश्चित आहे. संयम ठेवा, संघर्ष करा आणि लढाईला एकत्र या. जय महाराष्ट्र शिवसैनिकांनो.